नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 19मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालच्या भागात आपण बघितलं होतं की रिया आणि अनघा भरमसाठ ऑफरच्या नावाखाली शॉपिंग करतात, पण ते सगळं बिल रिषभ देतो आणि ते नीलला कळते. आत्ता पुढे रात्रीच्या पार्टीसाठी अनघा आणि रिया तयार होत असते. अनघाने सिंपलच सुंदर ड्रेस घातला होता, त्यावर एक साईडने ओढणी घेतलेली होती. हलकासा मेकअप केला होता तरी ती सुंदर दिसत होती. रियाने मस्त मरून कलरचा लाँग वन पीस घातलेला होता, त्यावर मोत्याचे छोटे इयररिंग आणि एका हातात ब्रेसलेट आणि एका हातात वॉच, त्यावर लाईट असा मेकअप, जबरदस्त सुंदर दिसत होती ती. अनु, जास्त नाही ना गं वाटत? रिया आरशात बघत अनघाला विचारत होती. अगं बिलकुल नाही, खूपच सुंदर दिसत आहे. कोणी मुलगा बघेल तर डायरेक्ट प्रपोज करेल तुला, अनघा तिची तारीफ करत बोलते. बस बस शहाणी, अति होत आहे. रिया, नाही अगं, अगं आज तुझा दिवस आहे. डील तर तुझ्यामुळे झाली आहे ना. तू इतकं छान प्रेझेंटेशन दिलं आहे की ते लोक नाहीच नाही म्हणू शकले. इम्प्रेस झाले बघ तुझ्यावरती. अनघा, बस झाली आता तुझी तारीफ, जायचं का बाहेर? रिया. त्या दोघी बाहेर येताच तसं नील त्यांना भेटतो. दोघी पण खूप सुंदर दिसत आहेत तुम्ही, नील. तसं दोघी thank you म्हणतात. तिकडे रिषभ मिस्टर शहासोबत डील साईन करत असतो. मिस्टर रिषभ, ज्यांच्यामुळे ही डील आज होत आहे त्या पण इथे असायला हव्या. कुठे आहेत मिस रिया? मिस्टर शहा असं म्हणतात रिषभ रियाला तिकडे बोलवतो. या मिस रिया, या डीलचं सगळं श्रेय मी तुम्हाला देईल. मिस्टर रिषभबद्दल काय बोलायचं, ते आहेच हुशार मेहनती बिझनेसमॅन आणि बिझनेस वर्ल्डमध्ये तर त्यांच्या वडिलांचं खूप मोठं नाव आहे, म्हणून त्यांना हे प्रोजेक्ट मिळणं कठीण नव्हतं. पण त्यांच्याकडे तुमच्यासारख्या एम्प्लॉई आहे म्हटल्यावर सोने पे सुहागाच. मिस्टर शहा रियाचं भरभरून कौतुक करत होते आणि तिचं कौतुक ऐकून रिषभ मनातच मान ताठ करत असतो. Thank you so much sir. Riya, you are looking beautiful Miss Riya, beauty with brain. Mister Shah हसून मनमोकळेपणाने तिचं कौतुक करत असतात. तसं रिषभ रियाकडे बघतो नि बघतच राहतो. ती सिंपल आणि सोबर दिसत असते. तो मनातच ब्युटिफुल असं म्हणतो. Thank you sir, Riya हलकं स्माईल करत म्हणते. रियाच्या बोलण्याने रिषभची तंद्री तुटते. इकडे नील आणि अनघा दोघे गप्पा मारत असतात. कोणीतरी आज खूप सुंदर दिसत आहे, नील थोडं अनघाकडे झुकून म्हणतो. हो ना, खूप छान दिसतंय आज रिया, अनघा मुद्दामून रियाकडे बघत म्हणते. रियाची मैत्रीण सुंदर दिसते असं म्हणायचं होतं मला, नील असं बोलताच अनघा लाजून मान वळवते.
अनघा: फक्त हम्म? Thank you म्हणायची काही पद्धत नाही का तुमच्यात? नील मिश्कील हसत म्हणतो. दोस्ती में no sorry, no thank you. असं म्हणत अनघा डोळे उंचावत निघून जाते. त्यावर नील हसतो. अनघा, तुझी हरकत नसेल तर तुझा नंबर मिळेल? नील तिला सिरियसली विचारतो. तशी अनघा शांत होते. त्यावर नीलच विषय बदलत म्हणतो, चल काहीतरी खाऊया, माझ्या मैत्रिणीला भूक लागली असेल. नील: 97. अनघा नंबर सांगते. नील तिच्याकडे आश्चर्याने बघतो. त्यावर अनघाच बोलते, खरंतर आजपर्यंत माझा कोणी मित्र नव्हता म्हणून कळलं नाही तू नंबर मागितल्यावर काय करावं. पण तू खरंच छान मित्र आहेस. मला आवडते तुझ्याशी बोलायला. अनघा असं म्हणत पुढे निघून जाते. तसं नील केसातून हात फिरवत गोड हसत तिच्यामागे जातो. एक्सक्यूज मी सर. रिया म्हणत थोडी बाजूला येते. ती फोनवर बोलत होती आणि हॉटेलबाहेर जाते. त्याचवेळी रिषभला घरून त्याच्या मॉमचा कॉल येतो. तेथील साँगच्या आवाजात त्याला नीट ऐकू येत नाही म्हणून तो फोन घेऊन बाहेर पडतो. पण रियाच्या अगदी विरुद्ध दिशेला जाऊन तो बोलतो. त्यामुळे त्याला रिया दिसत नाही. हां बोल मॉम. रिषभ: अरे कधीपर्यंत येतोयस? मी वाट बघतेय. मॉम: सॉरी मॉम, मी विसरलो सांगायला. पण मला आज येता येणार नाही. रिषभ तो फोनवर बोलतच असतो की त्याच्या दुसरीकडे रिया फोनवर बोलत असताना कोणीतरी तिच्या गळ्यातील चेन ओढून पळत असतो. पण रिया लगेच वळून त्याला पकडण्याचा प्रयत्न करत असते. ती त्याचा शर्ट पकडते पण तो तिला ढकलून देतो. तशी ती खाली पडते व जोरात ओरडते, ए थांब. तिच्या आवाजाने रिषभ धावतच तिच्याकडे येतो. आजच्या भागात इथेच थांबूया. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत bye, take care, see you in the next part.